मोक्का गुन्ह्यातील आरोपी दीपक पोकळे हा एका खुनाच्या गुन्ह्यात पुन्हा पकडला गेला. शिर्डीजवळ त्याने काही दिवसांपूर्वी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नावाने कार्यालय सुरू केलं होतं. वास्तविक हे कार्यालय मोक्कातील आरोपी पोकळे व त्याचा मित्र सागर पगारे यांनी सुरू केलं होतं. डॉक्टर सुजय विखे पाटील पगारे यांच्या निमंत्रणाने या कार्यालयाच्या उद्घाटनाला गेले होते, परंतु त्यातील एक जण हा गुन्हेगार असल्याचे लक्षात आल्यावर 1 ऑगस्ट 2024ला विखे यांनी या प्रकरणात स्पष्ट भाष्य केलं होतं. आपल्या नावाचा कोणी गैरवापर केल्यास त्याच्यावर कारवाई केली जाईल, असा स्पष्ट इशारा त्यावेळी विखेंनी दिला होता. परंतु आता हेच दीड वर्षांपूर्वीचे जुने प्रकरण पुन्हा ताजं करत विद्यमान खासदार निलेश लंके यांनी विखेंच्या ड्रग्ज प्रकरणावरील आरोपींना खंडित करण्याचा प्रयत्न केला. हे सगळं हास्यास्पद होतं. भाजपच्या विखे समर्थकांनी खासदार लंके यांच्या याच व्हिडिओवर जोरदार कमेंट करत प्रत्युत्तर दिलं. नेमकं काय आहे हे सगळं प्रकरण, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. 4 दिवसांपूर्वी शिरूर येथील ड्रग्ज प्रकरणात पुणे एलसीबीनं नगरच्या एका पोलीस कर्मचाऱ्याला अटक केली. श्याम सुंदर गुजर हा पोलीस कर्मचारी ड्रग्ज प्रकरणात मास्टर माइंड असल्याचा आरोप पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आला. हा कर्मचारी पूर्वी पारनेर तालुक्यात कार्यरत होता. तेथे कर्तव्यावर असताना गुन्हेगारांशी संबंध असल्याचे गंभीर आरोप या पोलिसावर होते. त्यावेळी पारनेरचे लोकप्रतिनिधी निलेश लंके होते. तक्रारीनंतर या पोलिसाची बदली झाली, परंतु त्याला या बदलीतही बक्षिसी देण्यात आली. वादग्रस्त असूनही त्याची नेमणूक थेट Ahilyanagar एलसीबीत झाली. याच ड्युटीवर त्याने 25 कोटींचा हात मारला, ड्रग्सचं रॅकेट चालवलं. पोलीस तपासात फक्त श्यामसुंदर गुजरच नाही तर पारनेर तालुक्यातील इतर दोघेही सहभागी असल्याचे समोर आले. ही सगळी साखळी धक्कादायक होती, जिल्ह्यासाठी गंभीर होती. त्यामुळे हे सगळं प्रकरण माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी पत्रकारांसमोर मांडलं. पोलिसांनी या सगळ्या आरोपींची नावं व त्यांचे सत्ताधाऱ्यांशी असलेले संबंध उघड करावेत अशी मागणी केली. याच प्रश्नावर उत्तर देताना खासदार निलेश लंके यांनी शिर्डीतील गुन्हेगारीवर भाष्य केलं. वास्तविक पाहता खासदार लंके यांनी दिलेलं उत्तर व जोडलेले संबंध हास्यास्पद होते. ते ज्या गुंड पोकळेच्या जनसंपर्क कार्यालयाचे उदाहरण देत होते ते प्रकरण ऑगस्ट 2024चं म्हणजेच 1.5 वर्षांपूर्वीचं होतं. शिवाय दीपक पोकळे हा गुंड असल्याच्या चर्चा सुरू झाल्या तेव्हा डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी या प्रकरणात थेट भाष्य केलं होतं. डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले होते की आमच्या ऑफिसमध्ये अनेक जण येतात, मात्र त्यातील कोण गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे हे आम्हाला माहीत नसतं. कोण कुठल्या जाती धर्माचा हे सुद्धा आम्ही कधी पाहत नाही. गुन्हेगारी प्रवृत्ती असलेले कुठलेही लोक आमच्या यंत्रणेत आम्ही कधीही वापरले नाहीत, यापुढे देखील तसं होणार नाही. आमच्या निदर्शनास अशी बाब आल्यावर त्यावर निश्चित कारवाई केली जाईल. तरी त्या प्रकरणाचं भांडवल करत खासदार लंके यांनी ड्रग्ज सारख्या गंभीर प्रकरणावर थेट भाष्य करणं टाळलं. खरं तर लोकप्रतिनिधींनी पारनेर तालुक्यातील ड्रग्ज ठेवलेल्या दोघांवर बोलणं गरजेचं होतं. श्यामसुंदर गुजरला एलसीबीत घेण्यासाठी कोणी शिफारस केली हे पोलिसांना विचारायला हवं होतं, परंतु त्यावर न बोलता केवळ विखेंच्या प्रश्नाला प्रत्युत्तर देण्यासाठी भूतकाळातील संदर्भ जोडण्याचा प्रयत्न त्यांनी केला.
याच उत्तरात त्यांनी विखेंवरच्या नाकर्तेपणावरही आरोप केले. नगर मनमाड रस्ता सत्ता असताना विखेंना का करता आला नाही असा सवाल त्यांनी केला. परंतु त्याच्याच आरोपात त्यांनी या रस्त्याच्या दिरंगाईचं उत्तर दिलं. खरं तर केंद्रात व राज्यात भाजपचे सरकार आहे, विखे ही भाजपचेच नेते आहेत, त्यामुळे या रस्त्याची मंजुरी, निधी, पूर्णत्व हे सगळं भाजपच करतंय. शिवाय विखेंच्या खासदारकीच्या काळात या रस्त्याचे ठेकेदार चुकीचे निवडले गेले होते, हे स्वतः केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनीही त्यावेळी कबूल केलं होतं. त्यामुळे विखेंनी या रस्त्यासाठी काहीच केलं नाही हे खासदार लंके यांचे उत्तर संदर्भहीन वाटले. नगर मनमाड रस्ता हा कुणीही खासदार असलं तरी 100% होणार होता. नाशिक येथे 2027 साली होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नगर जिल्ह्यातील शिर्डी व शनिशिंगणापूर या दोन तीर्थक्षेत्रांना केंद्राने विशेष बाब म्हणून 1000 कोटी रुपये मंजूर केले आहेत. त्यामुळे हे रस्ते व पायाभूत सुविधा होणारच होत्या. परंतु वर्षा दोन वर्षापासून केलेल्या आपल्या आंदोलनाचा परिपाक म्हणून हा रस्ता होतोय हे खासदार लंके यांचे अट्टहासी स्टेटमेंट भाजपच्या कार्यकर्त्यांना रुचलं नाही. त्यामुळेच खासदार लंके यांच्या स्टेटमेंटच्या बातम्यांखालील भाजपच्या कार्यकर्त्यांनी नाकर्तेपणाच्या कमेंट सुरू केल्या. काहींनी त्याखाली बोल बच्चन खासदार तर काहींनी ये पब्लिक है ये सब जानती है म्हणत खासदार लंके यांना ट्रोल केलं. मित्रांनो, नगर मनमाड रस्ता फक्त भाजपमुळेच होतोय हे भाजपच्या कार्यकर्त्यांच्या दाव्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.